नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी एक ऐतिहासिक अशी मंत्रिमंडळ बैठक आत्ताच झाली. तर बघा, अतिशय ऐतिहासिक ही बैठक होती, कारण एखाद्या खेड्यामध्ये होणारी ही पहिलीच बैठक होती. तर बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये जे आपले श्रद्धास्थाने जी नष्ट करण्यात आली होती, त्या श्रद्धास्थानांना पुनरुज्जीवन करण्याचं काम हे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं होतं. आणि त्याचंच 300व्या जयंतीचं औचित्य साधून त्या ठिकाणी बैठक म्हणजे मंत्रिमंडळ बैठक आयोजित केलेली होती. तर बघा, या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले होते. आता कर्जमाफी होणार की नाही, कर्जमाफीचा मुद्दा त्याच्यामध्ये मांडला जाणार की नाही, हे सुद्धा म्हणजे शेतकरी याची वाट पाहत होते. परंतु कर्जमाफीचा मुद्दा म्हणावा एवढा म्हणजे तिथं एवढा चर्चेला नाही. तर बघा, आता याच्यामध्ये ऐतिहासिक बैठक होती. आता याच्यामध्ये नेमकं काय काय निर्णय घेतलेले आहेत ते आपण पाहूया. तर बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे चोंडी येथे स्मृतीस्थळ आहे, तर त्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी 681 कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे ते जे हे आहे स्मृतीस्थळ आहे, त्याचा एक चांगल्या आणि दर्जेदार प्रकारे त्याचं जतन होणार आहे. तसेच बघा, या त्रिशताब्दीचं औचित्य साधून जे अष्टविनायक गणपती आहेत, ते सर्व अष्टविनायक, महाराष्ट्रातील सर्व अष्टविनायक गणपतींचं म्हणजे त्याचा जीर्णोद्धार केला जाणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा 147 कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. तसेच बघा, जे तुळजाभवानी मंदिर आहे तुळजापूरचं, तर त्या मंदिरासाठी सुद्धा 865 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केलेली आहे. तसेच जे जोतिबा मंदिर आहे कोल्हापूरचं, त्याच्यासाठी सुद्धा त्या विकास आराखड्याला सुद्धा 259 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. तसेच त्र्यंबकेश्वर विकास आराखडा नाशिक याच्यासाठी सुद्धा 275 कोटी रुपयांच्या निधींची तरतूद केलेली आहे. तसेच महालक्ष्मी विकास आराखडा याच्यासाठी सुद्धा 1445 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तसेच श्री क्षेत्र माहूरगड विकास आराखडा याच्यासाठी सुद्धा 829 कोटी रुपयांच्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे. असं मिळून बघा, 5503 कोटी रुपयांच्या या प्रकल्पांना या ठिकाणी काल मान्यता दिलेली आहे. तसेच बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य जगाला माहिती व्हावं, कारण त्यांनी संपूर्ण भारतामध्ये जे मंदिरं पडली होती, जे विहिरी होत्या, यांच्यामार्फत त्यांनी जीर्णोद्धार केलेला आहे. आणि त्यांच्या कार्याची जगाला ओळख व्हावी यासाठी एक त्यांच्यावर कमर्शियल पिक्चर बनवण्यात येणार आहे आणि अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून हा पिक्चर बनवला जाणार आहे. आणि हा बहुभाषिक आहे, मराठीमध्ये असेल, हिंदीमध्ये असेल, अशा इतर अनेक भाषांमध्ये हा पिक्चर प्रदर्शित केला जाणार आहे. तसेच बघा, सर्व जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक मेडिकल कॉलेज आहे, परंतु अहिल्यानगरमध्ये एकही मेडिकल कॉलेज नाही. आणि ही बाब जेव्हा शासनाच्या निदर्शनास आली त्यावेळेस त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय महाविद्यालय या नावाने एक मोठं त्या ठिकाणी शासकीय महाविद्यालय अहिल्यानगरमध्ये उभारलं जाणार आहे. तसेच मुलींसाठी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा कार्य केलेलं आहे. मग त्याचंच हे घेऊन अहिल्यानगरमध्ये मुलींचे स्वतंत्र ITI college उभारण्यात येणार आहे. तसेच ज्या महिला आहेत, महिलांनी जे वेगवेगळ्या स्तरावर कार्य केलेलं असतं त्या कार्याची दखल घेऊन आदिशक्ती पुरस्काराची सुद्धा सुरुवात त्यांनी येथून पुढे करणार आहेत. तसेच धनगर समाजासाठी यशवंत विद्यार्थी योजना जी आहे त्याच्यामध्ये 10,000 विद्यार्थी नामांकित शाळेमध्ये शिकवणार आहे. तसेच बघा, धनगर समाजातील जे मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणारे गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक विभाग स्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना सुरू करणार आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच्या नावाने सर्व विभाग स्तरावर एक मुलींचे हॉस्टेल आणि एक मुलांचं हॉस्टेल विभाग स्तरावर स्थापन करणार आहे. आणि अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेला जे घाट आहे, ज्या विहिरी आहेत, यांच्या संवर्धनासाठी एक कार्यक्रम हाती घेतला जाणार आहे. कारण त्यांनी घाट असतील, विहिरी असतील, तसेच मुलींसाठी वसतिगृह असतील, यासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. मग त्यांचे जे घाट आहेत, विहिरी आहेत, त्यांचं सुद्धा जतन करण्याचं, संवर्धन करण्याचं कार्य महाराष्ट्र सरकार करणार आहे. तर बघा, त्यांचे जे ऐतिहासिक तलाव आहेत, 3 तलाव आहेत ऐतिहासिक, चांदवड, त्र्यंबकेश्वर आणि जेजुरी. हे जे ऐतिहासिक तलाव यांचं सुद्धा जतन आणि संवर्धन करण्यात येणार आहे. आणि राज्यातील 19 विहिरी, तसेच 6 घाट, 6 कुंड आणि 34 जलाशय यांचं सुद्धा संवर्धन केलं जाणार आहे. अहमदनगरमधील राहुरीमध्ये दिवाणी न्यायालय वरिष्ठ सर हे सुद्धा उभारलं जाणार आहे. तसेच नाशिक येथे जो कुंभमेळा होता तर त्याच्या संचालनाकरता कुंभमेळा प्राधिकरणाचा कायदा मंजूर केलेला आहे. आता हा प्रयागराजला झालं, त्या प्रयागराजच्या धर्तीवर हा प्राधिकरणाचा कायदा मंजूर केलेला आहे. तसेच अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दीनिमित्त एक लोगो सुद्धा प्रकाशित करण्यात आला आहे, एक डाक तिकीट प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर तो लोगो कसा आहे तो तुम्हाला स्क्रीनवर शेजारी दिलेला आहे. अशा प्रकारे एक उत्तम दर्जाचा लोगो याचा अनावरण सुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळे बघा, त्यांच्या 300व्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी एक मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली. आता याच्यामध्ये कर्जमाफी होईल का? कर्जमाफी होईल असं बऱ्याच माध्यमातून आपण पाहत होतो की ऐतिहासिक बैठक आहे, राज्यकारभार कसा करावा हा जर त्यांच्याकडून शिकायचा असेल तर त्याचं औचित्य साधून कर्जमाफी सुद्धा केली जाऊ शकते. परंतु कर्जमाफीचा कोणताही मुद्दा या ठिकाणी चर्चेला आलेला नाही. त्यामुळे शेतकरी थोडे नाराज जरी झाले असतील तरी बाकीच्या ज्या योजना आहेत त्या अतिशय चांगल्या योजना म्हणजे ज्यांनी महान कार्य केलेलं असतं त्यांचं जे पाठीमागचं त्यांचे जे घाट असतील, विहिरी असतील, हे सुद्धा जतन करणं हे शासनाचं काम आहे आणि ते शासनाने हाती घेतलेले आहे. तुर्तास धन्यवाद.